गाव ते सातेगाव फाटा रोडवर ही एस टी बस आहे. गावणगाव ते अमरावती एस टी बस गावणगाव ते अमरावती आहे. ही हल्टिंग आहे. रात्री दहा रात्री आठ वाजता ही गावणगावला जाते. आज सकाळी पुन्हा जाते. या बसमध्ये शाळेचे मुले, गावातील ग- लहान म्हणजे वयोवृद्ध लोक या बसने प्रवास करतात. आज सकाळी हे बस गावणगाव वरून सातेगाव ते दर्यापूर जाण्याकरिता निघाली असताना चक्क ह्या गाडीचा एक टायरच गहाळ आहे. या मागच्या टायर पूर्णपणे गहाळ आहे. दर्यापूरच्या डेपोच्या दुर्लक्षमुळे किंवा राज्य परिवहन महामंडळाच्या दुर्लक्षमुळे ह्या भंगार गाड्या ग्रामीण भागात चालवल्या जातात. आज या गावातले तीस ते चाळीस लोक इथून ह्या गाडीमध्ये प्रवास करत होते. हे बघा, ह्या एका टायराचे डिश व टायर हे दोन्ही गायब पूर्ण नट निघाले आहे. जर वाहकाच्या सूचकतेमुळे जर हे बस थांबवल्या नसती गेली तर या बसचा पूर्ण टायर गेलेला असता व तीस ते चाळीस लोकांचा जीव गेलेला असता. एवढा भोंगळ प्रशासन व एवढा भोंगळ शासन असल्यामुळे, तसेच ह्या गावातील रोडाची अतिदुर्गम व्यवस्था असल्यामुळे ह्या गावात मोठमोठे खड्डे आहेत की ह्या खड्ड्यावरून साध्या सायकलवाला सुद्धा चालू शकत नाही. एवढं मोठं मंत्रालयापर्यंत गाजलेलं गाव, एवढ्या मोठ्या मंत्रालयापर्यंत इच्छा नेत्यांचे हात असताना सुद्धा या गावात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. याच्यापेक्षा लाजीरवाणी बाब काय आहे? जर आज तीसक लोक जर मेले असते व शाळेचे विद्यार्थी जर मेले असते तर याची जबाबदारी कोणा घेतली असती? तरी या अशा भंगार बसेस अशा भंगार बसेस पाठवल्यापेक्षा या गावात एस टी बस बंद करा. आम्ही पुन्हा या गावातले लोक पायदळ जाण्यास तयार आहे. थोडी जरी सध्या जरी प्रशासनाला किंवा एस टी एस टी महामंडळ जर वाटत असेल मनाची, तर इथं चांगल्या बसेस उपलब्ध करून देण्यात यावे व विद्यार्थ्यांच्या जीवनाशी किंवा सामान्य माणसाच्या जीवनाशी खेळणे बंद करावे.